भाजपने देशाला जाती धर्माची कीड लावली, काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदेंचा घणाघात. सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने सोलापूर काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी प्रचारसभांचा धडाका लावला आहे. मी लेक सोलापूरची या टॅगलाईनवर प्रणिती सध्या भर देताना दिसून येत आहे. यावेळी भाजपवर प्रणिती शिंदे यांनी मोदी सरकारवर जोरदार प्रहार केलेला दिसत आहे. भाजपने आपल्या देशाला धर्माची आणि जातीची कीड लावली आहे, असं प्रणिती शिंदे यांनी म्हटलेलं आहे. अक्कलकोट तालुक्यातील चपळगावमधील सभेत त्यांनी हे वक्तव्य केलं आहे. भाजपने देशाला धर्माची आणि जातीची कीड लावल्याची टीका प्रणिती शिंदेंनी केलेली आहे. मी राजकारणात टक्केवारी किंवा सत्तेसाठी आलेली नसून मला ईडीची भीतीही नाही, असा हल्लाबोल देखील त्यांनी केला आहे. दिल्लीपर्यंत तुमचा आवाज घेऊन जाण्यासाठी मी ही लढाई लढत आहे. हाथी के दात दिखाने के एक और खाने के एक याच्या विचारसरणीमुळे सोलापूर आज 20 वर्ष मागे गेला आहे, तर आपला देश 50 वर्ष मागे गेला आहे. आपल्या देशाला भाजपच्या विचारसरणीने धर्माची आणि जातीची कीड लावली आहे. धर्म जात करून लोकांमध्ये तेढ निर्माण करतायत. आधी आपण असे नव्हतो.
सोलापूर आज 20 वर्ष मागे गेलंय, आपलं देश 50 वर्ष मागे गेलंय ह्यांच्या विचारसरणीमुळे. ही जी विचारसरणी आहे ना त्यांची, फक्त धर्म जातपातीची विचारसरणी आहे, ती आपल्या देशाला कीड लावली आहे. आपल्या देशाला भारतीय जनता पक्षाने धर्माची आणि जातीची कीड लावली आहे आणि धर्म धर्म जात जात करून लोकांमध्ये तेढ निर्माण करतात. आधी आपण नव्हतो असे, सर्व धर्म समभावावर मतदान करायचो. मी मतदानाच्या वेळेस बोलते, निवडणुकीच्या वेळेस बोलते.
Bureau report, SBN Marathi, Solapur.